बघा, काल आलेला MahaTETमधला प्रश्न आहे. नमिताने गृहउद्योगासाठी दसादशे साडेसात दराने बँकेकडून एक लाख पन्नास हजार रुपयाचे कर्ज आठ वर्षासाठी घेतले, तर त्या मुदतीत त्या मुदतीनंतर कर्जफेडीसाठी एकूण किती रक्कम तिने बँकेला परत करावी? बघा, सरळ व्याजाने घेतलेले, सरळ व्याजाचं का सूत्र काय आहे? कदम भागिले शंभर. आता क म्हणजे काय? कालावधी. कालावधी किती दिला आहे? आठ. द म्हणजे काय? दर. दर किती? साडेसात. नंतर मुद्दल, म म्हणजे काय? मुद्दल. मुद्दल किती? एक लाख पन्नास हजार भागिले शंभर. दोन शून्य दोन शून्य कटले. आता पंधरा आठ वीसाचे दोन शून्य, आता हे सात पॉईंट पाच, हा पॉईंट कटला. बघा, बारा पंचे हे दोन शून्य दिले, बारा पंचे साठ, हा चाले सहा, बारा सकून बारा सती चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी सहा नव्वद, मग नव्वद हजार, नव्वद हजार आलं व्याज. व्याज आलं तर आता ते कशामध्ये मिळवायचं आहे? एक लाख पन्नास हजारामध्ये. एक लाख पन्नास हजार प्लस नव्वद हजार किती झालं? यानंतरचा प्रश्न, एका परीक्षेत आराध्याला मराठीत तीसपैकी चोवीस गुण मिळाले, गणितात पन्नासपैकी अडतीस गुण मिळाले, विज्ञानमध्ये पंच्याहत्तरपैकी त्रेसष्ट गुण मिळाले, तर हिंदीमध्ये नव्वदपैकी त्रेसष्ट गुण मिळाले, तर तिला कोणत्या विषयात शेकडा अधिक गुण मिळाले? तर बघा काय करायचं आहे, ज्या एकूण गुण छेदस्थानी चोवीस शेकडा करायचा आहे, शंभर किती तीसपैकी, हे कशाचे आहेत? मराठी. नंतर कशाचे आहेत? गणिताचे अडतीस गुणिले शंभर छेदस्थानी पन्नास, हे कशाचे आहेत? गणित. नंतर विज्ञानचे त्रेसष्ट गुणिले शंभर भागिले पंच्याहत्तर, हे कशाचे? विज्ञान. नंतर हिंदीचे किती आहेत? नव्वदपैकी त्रेसष्ट शंभर. बघा शून्य शून्य कटला, किती आलं? तीन आठ चोवीस, हे किती आलं? ऐंशी टक्के. परत हे पन्नास दोन्ही शंभर, किती आलं? अडतीस दोन्ही शहात्तर. परत पंचवीस चौक शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, तीन एका तीन, तीन दोन्ही सहा, एकवीस दोन्ही एकवीस चौक चौऱ्याऐंशी, हे चौऱ्याऐंशी टक्के आणि याचे नऊ, नऊ सत्तर त्रेसष्ट, हे आले सत्तर टक्के. सगळ्यात जास्त कोणाला? विज्ञानला. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, O केंद्र असलेल्या वर्तुळातील सोळा सेमी लांबीची जीवा पी क्यू ही वर्तुळ केंद्रापासून सहा सेंटीमीटर अंतरावर असल्यास त्या वर्तुळाची त्रिज्या किती? बघा इकडं हा वर्तुळ आहे, हा काय आहे? वर्तुळ. हा केंद्रबिंदू कशानं दर्शवला आहे? ओ न. त्याच्यावर जीवा कुठं काढली? सहा सेंटीमीटर लांब ही जीवा, जीवाची किती लांबी आहे? सोळा सोळा सेंटीमीटर. मग आता अर्धी किती राहिली? आठ सेंटीमीटर. मग काय सांगितलं त्याचा त्रिज्या सांगितली वर्तुळाची. बघा आता आता त्रिज त्रिज्या कशी काढायची? पायथागोरसच्या सिद्धांतानुसार. बघा सहा सहा छत्तीस आणि आठ आठ आठी चौसष्ट, किती झालं? शंभर. शंभरचं वर्गमूळ दहा. मग याची किती लांबी आली? त्रिज्याची लांबी किती? दहा. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, बहात्तर आणि शहाण्णव सामायिक विभाजक किती आहेत? बहात्तर आणि शहाण्णवचा सामायिक विभाजक किती किंवा कोणता? बघा किती दिले? बहात्तर आणि शहाण्णव. बघा बारा एक बारा, बारा सकून बहात्तर आणि बारा आठी शहाण्णव, बेत्रिक सहा, बेचौक आठ, बारा दोन्ही चोवीस, हा चोवीस आला सामायिक विभाजक. सामायिक विभाजक म्हणजे काय? मसावी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.